एक हजार सी साठ कमांडो, पंचवीस बी डी डी एस team, नवनियुक्त पोलीस जवान, पाचशे विशेष पोलीस अधिकारी व खाजगी कंत्राटदार यांच्या मदतीने चोवीस तासात उभारले नवीन पोलीस स्टेशन. विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र श्री अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक C R P F Ajay Kumar Sharma, police अधीक्षक निलोत्पल, सदतीस बटालियनचे कमांडंट श्री दाओ इंजीरकान किंडो व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडले नवीन पोलीस स्टेशनचे उद्घाटन. मागील दोन वर्षात एकूण सात नवीन पोलीस स्टेशन, पोलीस मदत केंद्र स्थापन करण्यात आले. नवीन पोलीस स्टेशनकरिता दोन दिवसांमध्ये पोलीस स्टेशन नेलगुंडा ते पोलीस स्टेशन कवंडेपर्यंत सहा किलोमीटरचा कच्चा रस्ता तयार करण्यात आला. नवीन पोलीस स्टेशनची स्थापना या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल, असे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितले. सदर नवीन पोलीस स्टेशन उभारणीच्या कार्यक्रमाप्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक केंद्रीय राखीव पोलीस बल गडचिरोली अजय कुमार शर्मा, गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, कमांडंट सदतीस बटालियन केंद्र केंद्रीय राखीव पोलीस बल दाओ इंजीरकान किंडो, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी एम व्ही सत्यसाई कार्तिक, उपकमांडंट टू I C सदतीस बटालियन केंद्रीय राखीव पोलीस बल सुजित कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते व पोलीस स्टेशन कवंडेचे नवनियुक्त प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मंदार शिंदे, इतर अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते.